Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 news. Dhanakawadi Vishwa 24 news reporter Hanumant Gode. ब्रह्ममुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्रातर्फे 9 दिवसाचे वेट लॉस व शरीर शुद्धीकरण साधना कोर्स धनकवडी येथे घेण्यात आले होते. या कोर्समध्ये नैसर्गिक पद्धतीने शरीर शुद्धीकरण व वेट लॉस केले जाते. या शिबिरात 9 दिवसात अनेक साधकांना उत्तम असे रिझल्ट मिळाले आहेत. उदाहरणार्थ बीपी, शुगर यावर नियंत्रण मिळवले आहे. चिडचिड, अशक्तपणा, निरुत्साहीपणा तसेच अनेक आजारांवर साधकांनी मात केली आहे. साधना 9 दिवस पूर्णपणे योगगुरू गुरुदेव श्री दीपकजी, गुरुमाऊली वैशालीजी यांच्या मार्गदर्शनाखाली केली जाते. या साधनेत ताज्या फळांचा व भाज्यांचा ज्यूस दिला जातो. दैनंदिन जीवनातील कामे करताना आपण ही साधना करू शकतो. साधनेत 100% वजन कमी होते. 9 दिवसात अनेक साधकांचे 6 ते 7 किलो वजन कमी झाले आहे. शेवटच्या दिवशी सर्व साधकांनी 9 दिवसांमधील स्वतःमधील बदल सर्वांसमोर व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता उद्योगपती मधुकर सुरवसे यांच्या आणि सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष हनुमंत पवार यांच्या हस्ते झाली. यावेळी मधुकर सुरवसे यांनी उपस्थित योगगुरू दीपक गुरुजी यांचं कौतुक केलं. ब्रह्ममुहूर्त योग शिबिर पुण्यात बऱ्याच ठिकाणी घेऊन सर्व लोकांना निरोगी ठेवण्याचे काम आपली संस्था करते आणि आपण ही जी 9 दिवसाची साधना घेतली आहे, या साधनेला एवढा मोठा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. अशी साधना प्रत्येक माणसाने वर्षातून एकदा केलीच पाहिजे, असे आवाहन सुरवसे यांनी केले. साधक त्यांचं बोलणं ऐकून आम्ही भारावून गेलो आहोत. लवकरच आम्ही आपले शिबिर अक्कलकोटमध्ये घेण्याचा प्रयत्न करू, असे सुरवसे बोलत होते. त्यांचं सर्व श्रेय गुरुमाऊली वैशालीताई व गुरुदेव दीपक गुरुजी यांना जाते. ब्रह्ममुहूर्तावर योग शिबिर फुकटमध्ये घेऊन जी जनतेची सेवा गेले कित्येक वर्ष आपण पुण्यामध्ये करत आहात, यामुळे हजारो लोक निरोगी झालेत. आपलं हे कार्य असेच द्विगुणित व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना, असे म्हणून उद्योगपती मधुकर सुरवसे यांनी योगगुरू दीपक गुरुजी व गुरुमाऊली वैशालीताई यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास केंद्राचे अध्यक्ष श्री शशिकांत आनंदास व अश्विनीताई पासलकर उपस्थित होते. या सांगता सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून सौ राणीताई भोसले, नगरसेविका पुणे मनपा, सुधीर गायकवाड, सिटी बँक मॅनेजर यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ममता चोरडिया, राजेंद्र दुधे यांनी केले. आभार प्रदर्शन सुधीर गरुड यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.